लोकसभेत सध्या दररोज गोंधळ पाहायला मिळतोय तो माजी लष्कर प्रमुख नरवणे यांच्या पुस्तकातील त्या संदर्भामुळे. त्या आधारे राहुल गांधींनी डोकलामजवळ चीनी रणगाडे असताना पंतप्रधान मोदी आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी लष्कर प्रमुखांना काय सांगितलं होतं, चीनच्या घुसखोरीवर मोदी सरकार बोलायला का घाबरताय असा सवाल केलाय. पूर्व लडाखमधील चीनच्या घुसखोरीबाबत केंद्र सरकार खरी परिस्थिती लपवत आहे असा आरोप विरोधक करतायत. त्यावरून संसदेत प्रचंड गदारोळ सध्या सुरू आहे. त्यावर परराष्ट्र मंत्री s. Jaishankar यांच्यासहित सत्ताधारी पक्षातील अनेकांनी स्पष्ट केलंय की भारत चीनला घाबरत नाही, उलट आपण भारत चीन सीमेवरील पायाभूत सुविधांसाठी 5 पट जास्त खर्च करतोय. पण सोशल मीडियावर सुद्धा चर्चा सुरू झाल्या आहेत की आपण ज्या पद्धतीने पाकिस्तानच्या विरोधात आक्रमकपणे बोलतो, कारवाई करतो, त्याचप्रमाणे आपण चीनच्या घुसखोरीवर बोलताना आक्रमक का दिसत नाही? यामागे चीनची लष्करी ताकद कारणीभूत आहे का? साहजिकच आपण दोन्ही देशांची ताकद किती आहे या तुलनेवर येतो. समजा घुसखोरीवरून दोन्ही देशांमध्ये संघर्ष निर्माण झाला तर कोणत्या देशाची ताकद जास्त आहे, कोणत्या देशाकडे जास्त सैन्य आहे, कोणता देश समुद्रातून हल्ला करण्यासाठी जास्त शक्तिशाली आहे, भारत की चीन? कोणत्याही राजकीय परिस्थितीवर न बोलता आपण या व्हिडिओमधून थेट आकड्यांवरच बोलूयात. नमस्कार, मी आरती शिंदे आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. आकड्यांवर बोलायचं तर संदर्भासहित बोललं पाहिजे. अलीकडेच ग्लोबल फायर पॉवरने एक रिपोर्ट प्रसिद्ध केला होता. त्यानुसार लष्करी ताकदीत कोण पुढं आहे हे समोर आलं. ग्लोबल फायर पॉवर एक अमेरिकन संस्था आहे जी दरवर्षी जगातील देशांच्या मिलिटरी स्ट्रेंथचं अनालिसिस करत असते. तर ग्लोबल फायर पॉवरच्या 2025च्या रँकिंगनुसार आपण भारत आणि चीनच्या ताकदीची तुलना बघूयात. भारतीय सशस्त्र दलात एकूण सक्रिय सैनिकांची संख्या 14,55,555 आहे, तर चीनमध्ये 20,35,300 सक्रिय सैनिक आहेत. राखीव सैनिकांच्या बाबतीत सांगायचं तर भारताकडे 11,55,000 राखीव सैनिक आहेत, तर चीनकडे 5,10,000 राखीव सैनिक आहेत. आता निमलष्करी दलाबाबत बघूया. भारतात एकूण 25,27,000 निमलष्करी दल आहेत, तर चीनमध्ये हीच संख्या 6,25,000 इतकी आहे. टँक्स म्हणजेच रणगाडे हे भारताकडे 4,201 आहेत, तर चीनी सैन्याकडे 6,800 आहेत. युद्ध किंवा लष्करी कारवायांमध्ये वापरले जाणारे आर्म व्हेकल्स बघायचं तर भारतीय सैन्याकडे 1,48,594 तर चीनी सैन्याकडे 1,44,017 आर्म व्हेकल्स आहेत. टोवलेला तोफखाना म्हणजेच आर्टिलरी जी युद्धात दूरवरून गोळीबार करण्यासाठी वापरली जाते, भारतीय सैन्याकडे 3,975 टोवलेला तोफखाना आहेत, तर चीनी सैन्याकडे 1,000 टोवलेला तोफखाना आहेत. बाकी रॉकेट लॉन्चर्सचं सांगायचं तर भारतीय सैन्याकडे 264 रॉकेट लॉन्चर्स आहेत, तर चीनकडे 2,750 रॉकेट लॉन्चर्स आहेत. आता हवाई दलाचं बघूयात. आपल्या एअरफोर्सकडे एअरक्राफ्ट 2229 विमानं आहेत तर चीनकडे 3309 एअरक्राफ्ट आहेत. भारतीय हवाई दलाकडे 513 लढाऊ विमानं म्हणजेच फायटर एअरक्राफ्ट आहेत तर चीनी हवाई दलाकडे 1212 लढाऊ विमानं आहेत. भारताकडे 130 अटॅक विमानं आहेत तर चीनी हवाई दलाकडे 371 अटॅक विमानं आहेत. तेच ट्रान्सपोर्ट एअरक्राफ्टबद्दल बोलायचं तर आपल्याकडे 70 आणि चीनकडे 289 विमानं आहेत. आपल्याकडे 899 हेलिकॉप्टर तर चीनकडे 931 हेलिकॉप्टर आहेत. तर हल्ला करणारे हेलिकॉप्टर्स बघायचे तर भारताकडे 80 आणि चीनकडे 281 हेलिकॉप्टर आहेत. आता बघूयात नेव्हीची ताकद कोणाकडे जास्त आहे. आपल्याकडे नौदल ताफ्याची संख्या 293 आहे, तेच चीनी नौदलाची ताफ्याची संख्या 754 इतकी आहे. बाकी एअरक्राफ्ट कॅरियर्स म्हणजेच विमानवाहू जहाजं भारतीय नौदलाकडे 2 तर चीनकडे 3 आहेत. सबमरीन्स म्हणजेच पाणबुड्या भारतीय नौदलाकडे 18 तर चीनी नौदलाकडे 61 पाणबुड्या आहेत. डिस्ट्रॉयर्स आपल्याकडे 13 तर चीनी नौदलाकडे 50 आहेत. फ्रीगेट्स भारताकडे 14 तर चीनी नौदलाकडे 47 आहेत. कॉव्हरेट्स आपल्याकडे 18 तर चीनी नौदलाकडे 72 कॉव्हरेट्स आहेत. भारताच्या संरक्षण निधीपेक्षा 5 पट निधी चीनी देशाच्या रक्षणासाठी खर्च करतं. भारताचं संरक्षण बजेट हे 55.2 अब्ज डॉलर म्हणजेच साधारण 50,000 कोटी आहे. तेच चीनी संरक्षण बजेट हे 2224 अब्ज डॉलर इतकं आहे, म्हणजेच 20,35,000 कोटी, तब्बल 5 पट जास्त खर्च चीन त्यांच्या सैन्यावर करत आहे. ग्लोबल फायर पॉवर 2025च्या रिपोर्टनुसार जगात लष्करी ताकदीत कोणता देश पुढे आहे तर या टॉप 5 मध्ये अमेरिकेचं सैन्य जगात सर्वात शक्तिशाली आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर रशिया, तिसऱ्या क्रमांकावर चीन, चौथ्या क्रमांकावर भारत आहे, पाचव्या स्थानावर दक्षिण कोरिया आहे. आता आपण भारत आणि चीन या दोन्ही देशांची तुलना केल्यास चीनची लष्करी ताकद ही भारतापेक्षा जास्त आहे हे स्पष्ट होतं, पण भारताचं लष्करी सामर्थ्य दुर्लक्षित करण्यासारखं नक्कीच नाहीये. दोन्ही देशांमध्ये संघर्ष झाल्यास साहजिकपणे त्यांचे जागतिक स्तरावरही मोठे परिणाम पाहायला मिळतील, कारण प्रत्येक देशाला किती देशांचा पाठिंबा मिळतो हे देखील त्यावेळेस महत्त्वाचं असतं. चीनच्या तुलनेत भारताला सर्वाधिक देशांचा पाठिंबा मिळू शकतो. चीनच्या विरोधात असलेलं जगातील सर्वात ताकदवर अमेरिकेचं सैन्य भारताच्या बाजूने उभं राहू शकतं. याशिवाय जपान, रशिया, इस्रायल भारताला पाठिंबा देऊ शकतात. पण ही जर तरची परिस्थिती असली तरीही जागतिक स्तरावरील राजकीय औद्योगिक गरजा पाहून सुद्धा काही देश भूमिका बदलू शकतात. असो, दोन्ही देशांच्या ताकदीची तुलना आपण पाहिली, मात्र खरंच भारत यावरून चीनच्या विरोधात बोलत नसेल का? तर यावर असाही मतप्रवाह दिसून येतोय की डोकलाम सारख्या सीमावादांमुळे आणि चीनच्या आर्थिक ताकदीमुळे भारत चीनशी थेट संघर्षाऐवजी सध्या मुत्सद्दी आणि लष्करी ताकदीच्या माध्यमातून सावध भूमिका घेतोय, जी भीती नसून धोरणात्मक शांतता मानली जाते. तुमचं यावर काय म्हणणं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी लगावबत्ती पाहायला विसरू नका.